यापूर्वी आपण आपलं कोण आणि परकं कोण या विषयावरती एक व्हिडिओ बनवला होता. आज आपण खरं कोण आणि खोटं कोण, कसे वागतायत, बरोबर आहे, या विषयावरती आपण व्हिडिओ बनवतोय. जीवनातील अनुभव, व्यक्तींचे वर्तन आणि परिस्थितीवर सर्व काय अवलंबून असतं. तरीसुद्धा जो खरं बोलतो, खरं वागतो, तो कसा असतो? तर त्याच्या बोलण्यात आणि वागण्यात सुसंगती असते. जे सत्याला स्वीकारतात, ते सत्य कितीही त्रासदायक असलं तरी ते आपली चूक मान्य करतात. जे इतरांच्या पाठीमागे चांगले बोलतात, खंबीरपणे उभे राहतात, मायेचा हात पाठीमागे फिरवतात. आणि खोटं बोलणारे जे आपल्या स्वार्थासाठी खोटं बोलतात, जे एकाच गोष्टींवर वेगवेगळी आपली मतं देतात, जे आपली चूक झाकतात किंवा दुसऱ्यांवरती ढकलतात, खोटं गोड बोलण्याने दुसऱ्यांना फसवतात, तर ही अशी खोटी बोलणारी माणसांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. तर आपण ओळखा. मी फक्त माझ्या व्हिडिओच्या मार्फत आपणासमोर सत्य परिस्थिती समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तसं तर प्रत्येक व्यक्ती जाणत असतो कोण कसं आहे आणि कोण कसं आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा हे आपल्याशी बोलण्याचा परामर्श.